मातंग समाजाला हक्काचं आरक्षण मिळावं याकरिता आता निर्णायक लढा. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार अ ब क ड या वर्गवारीनुसार आरक्षण लागू करा या प्रमुख मागणीकरिता 20 मे रोजी आझाद मैदानात 5 लाख मातंग समाज बांधव एकवटणार आहेत. नांदेडमध्ये पार पडलेल्या राज्यस्तरीय मेळाव्यात हा निर्णय घेण्यात आला असून भाजपचे आमदार अमित गोरखे यांनी मोर्चाच्या तयारीची सविस्तर माहिती दिली आहे.
सर्वपक्षीय, सर्व पक्षाचे माजी आमदार, आजी आमदार आणि सगळे माजी मंत्री यांचा एकत्रित बैठक या ठिकाणी झाली आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे अबकड आरक्षण लवकरात लवकर maharashtraत जाहीर करावं यासाठीचा एक मोठं जन आंदोलन 20 तारखेला मुंबईमध्ये घ्यावं याविषयी सर्वसमावेशक चर्चा झाली. आम्ही माननीय माझ्याबरोबर आमदार माननीय सुनीलजी कांबळे आहेत, माननीय जितेश अंतापूरकर आहेत. आम्ही पक्षातले जरी आमदार असलो तरी पण अबकडची भूमिका ही समाजाची आहे आणि समाजाबरोबर राहणं आमचं आद्य कर्तव्य आहे. या विषयातली बैठक लवकरच माननीय मुख्यमंत्री devendrfadniws यांच्याबरोबर आम्ही लावून पुढची दिशा ठरवणार आहोत.
मुंबईत मोर्चा निघणार आहे, काय स्वरूप असणार, कधी निघणार?
20 तारखेला हा मोर्चा काढण्यासंदर्भातली ही बैठक होती आणि या बैठकीला अत्यंत चांगला रिस्पॉन्स संपूर्ण maharashtraतनं आला. 1000पेक्षा जास्त महत्त्वाचे सर्व नेते मंडळी, सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि संघटना या बैठकीला आज नांदेडला उपस्थित होते.
मोर्चा कुठे होईल? साधारणपणे किती लोक अपेक्षित आहेत मोर्चा?
मिनिमम 5 लाख लोक या मोर्चाला अपेक्षित आहेत.
साहेब, आता बैठक होणार आहे मुख्यमंत्र्यांसोबत, या बैठकीत जर काय तोडगा निघाला तर मोर्चा रद्द होऊ शकतो का?
नाही, आता माननीय आमदार सुनील कांबळे आणि मी या संदर्भातलं माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये ज्या काही गोष्टी होतील त्यानंतर आमचा पुढचा निर्णय असेल. पण 20 तारखेचा मोर्चा हा नक्कीच 5 लाखाचा मोर्चा या ठिकाणी आझाद मैदानावर होईल.
आपण बघतो केंद्रानं जातीय जनगणनेचा विषय घेतला.
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे अंत्योदयाचं खऱ्या अर्थानं काम करतायत आणि म्हणूनच त्यांनी हा जनगणना जातीय व्हावी हे त्यांनी पर्सनली त्या ठिकाणी लक्ष देऊन केलं. काँग्रेसनी फक्त वल्गना वल्गना आणि वल्गनाच केल्या, त्यांना काहीही करता आलं नाही आणि त्यामुळे ही जातीय जनगणना ही अत्यंत महत्त्वाची आहे.
मराठा असेल, मुस्लिम असेल, ओबीसी असेल, या आरक्षणाचा प्रश्न भाजपाला झुलवत ठेवलाय, मातंग समाजाचा प्रश्न मार्गी लागेल असं वाटतं का?
मातंग समाजाचा प्रश्न 100% मार्गी लागेल, कारण सुरुवातीपासून मातंग समाज हा भाजपबरोबर राहिलेला आहे आणि आत्ताही या निवडणुकीमध्ये मातंग समाजाने प्रभावीपणे आमच्या सरकारला साथ दिली. धन्यवाद.
मातंग समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याचा निर्णायक टप्पा आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. 20 मेला मुंबईच्या आझाद मैदानावर समाजाचा बुलंद आवाज पोहोचणार आहे. शासनाच्या धोरणावर परिणाम करणारा हा मोर्चा असेल हे निश्चित.